NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत आरोग्य समुपदेशन कार्यशाळा संपन्न. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा येथे ग्रामीण रुग्णालय बिडकीन व आरोग्य केंद्र यांच्या सौजन्याने शारीरिक, मानसिक व सामाजिक आरोग्य संवर्धनाच्या उद्देशाने आरोग्य समुपदेशन कार्यशाळा बुधवारी दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी संपन्न झाली. यावेळी डॉक्टर राहुल नवपुते यांनी विद्यार्थ्यांना संतुलित आहाराचे महत्त्व आणि जंक फूडमुळे शरीरावर होणारे परिणाम तसेच मोबाईल व सोशल मीडियाचे मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम यावर मार्गदर्शन केले. यावेळी ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आसमा शेख, डॉक्टर राहुल नवपुते, आरोग्य सेविका, ग्रामीण रुग्णालय येथील अधिपरिचारिका, आशा सेविका उपस्थित होते. तसेच केंद्रीय मुख्याध्यापक रमेश जव्वादवाड, उर्दूचे मुख्याध्यापिका तहेसिन बानो, सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.